नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र आकाश डांगे आणि आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आहे बघणार आहोत फुटव्याचं हरभऱ्यामध्ये निघणाऱ्या फुटव्यांचं नियोजन कशा प्रकारे करायचं आहे. इतके जबरदस्त फुटवे निघतील मित्रांनो, तुम्ही जर हे नियोजन केलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुमचा उत्पादनामध्ये बी सुद्धा दुपटीचा फरक बघायला मिळणार आहे. तर कशा प्रकारचं हे नियोजन असणार आहे, काय काय याच्यामध्ये गोष्टी करायच्या, याच्यामध्ये एक खताचा डोस तुम्हाला देणार आहे आणि दोन फवारण्या सांगणार आहे. या दोन फवारण्या तुम्हाला टप्प्याटप्प्याने करायच्या, कशा प्रकारे करायच्या आहे ह्या सर्व काही माहिती आणि कोणकोणत्या औषधाच्या करायच्या आहे हे सर्व काही माहिती आता आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला आता खताचं नियोजन करायचं आहे. तर खताचं नियोजन करता वेळेस तुम्हाला जे आहे तुमचं जे हरभरा जे आहे हे 25 ते 30 दिवसाचा झालेला असेल त्या टायमाला तुम्हाला खताचं नियोजन करायचं आहे. आणि जर जास्त दिवसाचा जर हरभरा जर झाला असेल, काहीच्या पेरण्या मागंपुढं आहेत, तर जास्त दिवसाचा जर झाला असेल तर तुम्हाला खताचं नियोजन नाही केलं तरी चालतं मित्रांनो. पण जर 25 ते 30 दिवसाचा जर हरभरा जर तुमचा जर झाला असेल तर तुम्हाला खताचं नियोजन करायचं आहे. आता या खतामध्ये काय काय घ्यायचं आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला खतामध्ये जे आहे युरिया घ्यायचा आहे 45 किलो आणि त्याच्यामध्ये जे आहे झिंक सल्फेट जे आहे हे घ्यायचं आहे 5 किलो. अशा प्रकारचे 50 किलो खत जे आहे तुम्हाला एका एकरासाठी वापरायचं आहे मित्रांनो. आणि खत देता वेळेस काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला पाणी द्यायचं आहे. पाणी जे आहे पिंकरच्या माध्यमातून सर्व शेतकरी देतात, तर पाणी जे आहे आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये म्हणजे 1 ते 2 घंटाच पिंकरचं पाणी जे आहे पडू द्यायचं आहे, जास्त पाणी पडू द्यायचं नाही मित्रांनो. कारण जर जास्त जर पाणी जर पडलं तर तुमचा हरभरा जे आहे पिवळा होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जे आहे खत देताना जे आहे पाणी द्या, पण 1 ते 2 घंटा जे आहे तुमच्या मोटरच्या प्रेशरनुसार तुम्ही जे ॲडजस्ट करून जे किंवा तुमच्या रानाच्या नुसार जे आहे पाणी द्या, जेणेकरून तुमचं जे हरभऱ्याला जे आहे खत जे दिलेलं आहे हे 100% मानणार आहे. अशा प्रकारचं एक खताचं नियोजन आहे मित्रांनो. तुम्हाला हे हरभरा जे 25 ते 30 दिवसाचं झाल्याच्या नंतर हे करायचं आहे. आता याच्यामध्ये फवारणीचं नियोजन कशा प्रकारे करायचं आहे हे जर बघायचं जर झालं तर मित्रांनो, तर फवारणी आपल्याला 25 ते 30 दिवस झाल्याच्या नंतर पहिली फवारणी घ्यायची आहे. तर या पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला जे आहे मित्रांनो चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक जे आहे रोको, जे स्टार्टिंगला जे मर रोग वगैरे येतो त्याच्यासाठी तुम्हाला बुरशीनाशक म्हणून रोको घ्यायचा आहे. आणि त्याच्यासोबत जे आहे आपल्याला टॉनिक म्हणून 2 टॉनिक वापरायचे आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे चिलमिक्स जे आहे वापरायचं आहे, कारण सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहे ज्याची कमतरता आपल्या पिकाला भासू नये याच्यासाठी आपल्याला चिलमिक्स जे आहे वापरायचं आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला जे इंजेक्शन जे आहे सोल म्हणून येतात त्यांचा वापर करायचा आहे मित्रांनो. सोलचा वापर केल्याने मित्रांनो फुटव्यांची संख्या वाढते आणि जे आहे तुमचं जे हरभऱ्यामध्ये फुटव्यांची वाढ जे आहे एक समान होत असते, त्याच्यामुळे तुम्हाला इंजेक्शन वापरायचे आहेत. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला जे अळीनाशक म्हणून इमामेक्टिन वापरायचं आहे मित्रांनो. इमामेक्टिन हे साधं बुरशीनाशक आहे, तुम्हाला जर गरज पडत असेल तरच वापरा, अळीनाशक जे आहे वापरायचं आहे इमामेक्टिन, नाहीतर वापर करायचा नाही आहे तुम्हाला मित्रांनो. आता ही झाली पहिली फवारणी मित्रांनो. तुम्हाला पहिली फवारणी 25 ते 30 दिवस झाल्याच्या नंतर करायची आहे.
आता दुसरी फवारणी तुम्हाला जे आहे करायची आहे मित्रांनो, जी आपले जे मुसाची अवस्था असते त्या अवस्थेमध्ये तुम्हाला दुसरी फवारणी करायची आहे. या दुसऱ्या फवारणीमध्ये मित्रांनो तुम्हाला जे आहे चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक एलिएट म्हणून तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही त्याच्या जागी जे आहे अमिस्टार टॉप म्हणून जे आहे हे सुद्धा बुरशीनाशक जे आहे घेऊ शकता मित्रांनो. याच्यामध्ये जे मुसा लागणं आपल्या जे कळी लागण्याची अवस्था असते त्या अवस्थेमध्ये तुम्हाला दुसरी फवारणी घ्यायची आहे. आपला हरभरा पीक जे आहे हे लगभग लगभग 40 दिवसाचं झालं, 40 ते 45 दिवसाचं झालं, त्या 40 ते 45 किंवा 50 दिवसाचं झालं असताना का नाही ही फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशक म्हणून अमिस्टार टॉप किंवा एलियट, मर रोगाची जर समस्या जास्त असेल तुम्ही एलियट वापरू शकता किंवा जर नसेल तर तुम्ही अमिस्टार टॉप जे आहे हे बुरशीनाशक जे आहे घेऊ शकता. आणि याच्यासोबत तुम्हाला पुन्हा चिलमिक्स वापरायचं आहे मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्याची पूर्तता करण्यासाठी, आणि त्याच्यासोबत जे आहे इसाबियॉन वापरायचं आहे तुम्हाला मित्रांनो. आणि हे दोन टॉनिक तुम्हाला घ्यायचे आहेत ज्याच्यामुळे तुमच्या फुटव्यांची एक समान वाढ होईल, जास्तीत जास्त फुलाची संख्या वाढेल तुमच्या पिकामध्ये. आणि त्याच्यासोबत तुम्हाला अळीनाशक म्हणून बेराझाईट किंवा ॲम्प्लिगो या दोन्हीतून एक अळीनाशक तुम्ही वापरू शकता. हे तुम्हाला दुसऱ्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. अशा प्रकारची तुम्हाला फवारणीचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. फवारणीचं नियोजन केल्यामुळे तुम्हाला जबरदस्त असं फुटव्याची संख्या असेल, उत्पन्नामध्ये वाढ जी आहे ही बघायला मिळणार आहे. तर हे नियोजन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर पुन्हा भेटूया का नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.